नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक नाशिककडं या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाऊस शकता मका पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हान झाला लक्षात म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिना झालं म्हणजे पेनी सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्या समृद्ध ज्यांची पिणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून खानदर् लक्ष येतात म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्य जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात माता राजाच्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या पेरे म्हणून आहेत म्हणून खानदर् लक्ष द्यायचं आमचा आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांचं झालं ज्यांचे कापूस लागवड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस मध्ये इतका पाऊस झाला आता की ठीक काय मका उगून आलेली आणि इतकं पाणी चांगली वारसा देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर रा वर सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊ नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस माझे एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्वजू पडणार नाही भाग तरच पाऊस राहणार आहे म्हणून अंदाज दक्ष राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्याचं रोज उर्जा पूर्ण जातात जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस आहे आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेंडिंग होत जाईल कोण आंदोलन ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा नाही स्वतः घ्या ओल नसाल तर पेंडिंग करू नका ज्यांच्या रायत तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाहू येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद